नमस्कार मित्रांनो, सरकारी नोकरीच्या शोधात असणाऱ्यांसाठी मोठी सुवर्ण संधी आहे. विशेष म्हणजे भारतीय रेल्वेत 1376 जागासाठी मेगा भरती प्रक्रियेला सुरुवात झालेली असून थेट केंद्र शासनाची नोकरी करण्यासाठी संधी तुमच्याकडे आहे. ही एक प्रकारची मेगा भरती किंवा बंपर भरतीच म्हणावी लागेल. रेल्वे विभागाकडून ही भरती प्रक्रिया राबवली जाते आहे. या भरती प्रक्रियेची सर्वात विशेष बाब म्हणजे विविध पदासाठी ही भरती राबवली जात आहे. तर भरती प्रक्रियेसाठी आपण कुठेही बसून आरामात अर्ज करू शकता. या भरती प्रक्रियेसाठी आपल्याला फक्त आणि फक्त ऑनलाईन पद्धतीने अर्जही करावी लागणार आहे. तर या भरतीविषयी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघूया. त्यामध्ये या पदभरतीसाठी लागणारी शैक्षणिक पात्रता, परीक्षा शुल्क, वयोमर्यादा, मिळणारी वेतनश्रेणी इत्यादी बाबतची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये बघूया. एकूण रिक्त जागा ह्या 1376 आहेत. पदाचे नाव आणि तपशील बघू. पद क्रमांक 1 आहे डायटीशियनसाठी 5 रिक्त जागा आहेत. नर्सिंग सुपरिटेंडेंटसाठी 713 रिक्त जागा आहेत. ऑडिओलॉजिस्ट अँड स्पीच थेरपिस्टसाठी 4 रिक्त जागा आहेत. क्लिनिकल सायकोलॉजिस्टसाठी 7 रिक्त जागा आहेत. डेंटल हायजिनिस्टसाठी 3 रिक्त जागा आहेत. डायलिसिस टेक्निशियनसाठी 20 रिक्त जागा आहेत. हेल्थ and malaria inspector grade 3साठी 126 रिक्त जागा आहेत. लॅब सुपरिटेंडेंट ग्रेडसाठी 27 रिक्त जागा आहेत. परफ्युजनिस्टसाठी 2 रिक्त जागा आहेत. फिजियोथेरपिस्ट ग्रेड 2साठी 20 रिक्त जागा आहेत. ॲक्युप्रेशन थेरपिस्टसाठी 2 रिक्त जागा आहेत. कॅथ लॅब टेक्निशियनसाठी 2 रिक्त जागा आहेत. फार्मासिस्टसाठी 246 रिक्त जागा आहेत. रेडिओग्राफर एक्स-रे टेक्निशियनसाठी 64 रिक्त जागा आहेत. स्पीच थेरपिस्टसाठी 1 रिक्त जागा आहे. कार्डियाक टेक्निशियनसाठी 4 रिक्त जागा आहेत. ऑप्टोमेट्रिस्टसाठी 4 रिक्त जागा आहेत. ECG टेक्निशियनसाठी 13 रिक्त जागा आहेत. लॅब असिस्टंट ग्रेड 2साठी 94 रिक्त जागा आहेत आणि फील्ड वर्करसाठी 19 रिक्त जागा आहेत. तर शैक्षणिक पात्रता पदाच्या आवश्यकतेनुसार आहे, ती आपण खालीलप्रमाणे बघू. पद क्रमांक 1साठी BSc plus dietitian PG diploma किंवा BSc plus MSc home science food and न्यूट्रिशनसाठी आवश्यक आहे. पद क्रमांक 2साठी शैक्षणिक पात्रता ही GNM किंवा BSc nursing असणे गरजेचं आहे. पद क्रमांक 3साठी BASLP ही पदवी असणे आवश्यक आहे. पद क्रमांक 4साठी पदव्युत्तर पदवी असणे गरजेचं आहे.
क्लिनिकल फिजिओलॉजी, सायन्स फिजिओलॉजी असणे आवश्यक आहे. पद क्रमांक 5साठी BSc बायोलॉजीमध्ये असणे गरजेचं आहे आणि डेंटल हायजीन डिप्लोमा केलेला पाहिजे आणि 3 वर्षाचा अनुभव पाहिजे. पद क्रमांक 6साठी शैक्षणिक पात्रता ही BSc plus diploma असणे गरजेचं आहे किंवा 2 वर्षाचा अनुभव पाहिजे. पद क्रमांक 7साठी BSc chemistry या विषयात केलेली पाहिजे. हेल्थ सॅनिटरी इन्स्पेक्टर डिप्लोमा किंवा NTC health sanitary inspector असणे आवश्यक आहे. पद क्रमांक 8साठी BSc biochemistry असणे गरजेचं आहे किंवा मायक्रोबायोलॉजी किंवा लाईफ सायन्स हा विषय असणे आवश्यक आहे. प्लस DMLT किंवा BSc medical टेक्नॉलॉजीमध्ये तुमचं शिक्षण असणं गरजेचं आहे. पद क्रमांक 9साठी शैक्षणिक पात्रता ही BSc plus diploma असणे गरजेचं आहे किंवा 3 BSc असणे गरजेचं आहे आणि 3 वर्षाचा अनुभव पाहिजे. पद क्रमांक 10साठी फिजिओथेरपिस्ट पदवी असणे गरजेचं आहे आणि 2 वर्षाचा अनुभव पाहिजे. पद क्रमांक 11साठी 12वी उत्तीर्ण आणि ॲक्युपेशनल थेरपी डिप्लोमा केलेला पाहिजे किंवा पदवी पाहिजे. पद क्रमांक 12साठी शैक्षणिक पात्रता ही BSc plus diploma असणे गरजेचं आहे किंवा 2 वर्षाचा अनुभव पाहिजे. पद क्रमांक 13साठी 12वी उत्तीर्ण असणे गरजेचं आहे आणि D pharma किंवा बी फार्मा हा कोर्स केलेला पाहिजे. पद क्रमांक 14साठी शैक्षणिक पात्रता ही 12वी उत्तीर्ण असणे गरजेचं आहे. त्याच्यामध्ये फिजिक्स किंवा केमिस्ट्री हा विषय असणे गरजेचं आहे आणि डिप्लोमा केलेला पाहिजे. त्यामध्ये टेक्निकल असणे गरजेचं आहे. पद क्रमांक 15साठी BSc diploma audio and speech therapy हा डिप्लोमा केलेला पाहिजे आणि 2 वर्षाचा अनुभव पाहिजे. पद क्रमांक 16साठी 12वी उत्तीर्ण असणे गरजेचं आहे. 12वी ही सायन्समध्ये केलेली पाहिजे आणि उत्तीर्ण किंवा डिप्लोमा हा असणे गरजेचं आहे. पद क्रमांक 17साठी शैक्षणिक पात्रता ही BSc किंवा टेक्निशियन या कोर्स केलेला पाहिजे. पद क्रमांक 18साठी 12वी उत्तीर्ण प्लस BSc diploma पदवी असणे गरजेचं आहे. पद क्रमांक 19साठी 12वी उत्तीर्ण आणि DMLT केलेली पाहिजे. पद क्रमांक 20साठी 12वी उत्तीर्ण, बायोलॉजी आणि केमिस्ट्री या विषयामध्ये केलेली पाहिजे. वयाची अट ही 1 जानेवारी 2025 रोजी SC STसाठी 5 वर्षाची सूट आहे वयामध्ये आणि OBCसाठी 3 वर्षाची सूट आहे वयामध्ये. पद क्रमांक 1, 4, 5, 7, 8, 10, 11, 12, 15 ते 19साठी 18 ते 36 वर्षापर्यंत वयाची अट आहे आणि पद क्रमांक 20 ते पद क्रमांक 2साठी 20 ते 43 वर्ष वयापर्यंत अट आहे. पद क्रमांक 3साठी 21 ते 33 वर्षापर्यंत वयाची अट आहे. पद क्रमांक 6साठी 20 ते 36 वर्ष वयाची अट आहे. पद क्रमांक 9साठी 21 ते 43 वर्षापर्यंत वयाची अट असणे गरजेचं आहे. पद क्रमांक 13साठी 20 ते 38 वर्षापर्यंत वयाची अट पाहिजे. पद क्रमांक 14साठी 19 ते 36 वर्षापर्यंत वयाची अट पाहिजे. पद क्रमांक 20साठी 18 ते 33 वर्षापर्यंत तुमचे वय असणे गरजेचं आहे. नोकरीचे ठिकाण हे संपूर्ण भारत आहे. परीक्षेसाठी तुम्हाला फी लागणार आहे. जनरल, OBC, EWSसाठी 500 रुपये, SC, ST, E साठी 250 रुपये फी लागणार आहे. वेतन श्रेणी: निवड झालेल्या उमेदवारांना पदानुसार 19,000 ते 44,900 रुपये पगार दिला जाणार आहे. अर्जाची पद्धत ही ऑनलाईन आहे आणि अर्ज निवड तुमची संगणक आधारित चाचणी घेतली जाणार आहे. आणि महत्त्वाची तारखा ह्या ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 16 सप्टेंबर 2024 आहे. परीक्षा तुम्हाला नंतर कळविण्यात येणार आहे. तर डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला ऑनलाईन अर्ज करण्याची लिंक दिलेली जाईल, त्या लिंकवर जाऊन तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता. धन्यवाद.